नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑल किसान अपडेट या चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राज्यात अतिवृष्टीने हाहाकार, पंधरा लाख हेक्टरवर संकट, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, राजकारण तापले.
तर आपल्या ऑल किसान अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पाव अतिवृष्टीने पंचवीस जिल्ह्यातील पंधरा लाख हेक्टरवरील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी लावून धरली असून यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. राज्यात काही दिवसापासून सुरू असलेल्या संततधार आणि अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. राज्यातील तब्बल पंचवीस जिल्ह्यांमध्ये पावसाने हाहाकार माजवला असून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पंधरा लाख हेक्टरवरील शेतीपिके पाण्याखाली गेली आहेत. कापूस, सोयाबीन, बाजरी, तूर, मूग आणि मका यासारखी हातातोडीस आलेली पिके मातीमोल झाल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. या अभूतपूर्व संकटामुळे राज्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. लाखमोलाच्या पिकांबरोबरच बळीराजाचं स्वप्नही पाण्यात. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना साक्षर तलावाचे स्वरूप आले आहे. लाखो रुपयांचे खर्च करून रक्ताचे पाणी करून वाढवलेली पिके डोळ्यादेखत सोडून जात आहेत. शेतकऱ्यांच्या हातात तोडीस आलेला घास पावसाने हिरावून घेतला आहे. अनेक ठिकाणी जमीन खरडून गेली असून काही गावांचा संपर्क तुटला आहे. या दृश्यामुळे शेतांची बिकट अवस्था समोर येत असून त्यांचे लाखमोलाच्या पिकांबरोबरच भविष्याचे स्वप्नही पाण्यात बुडाले आहे. मंत्र्यांकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी, पंचनाम्याचे आदेश. शेतकऱ्यांच्या वाढत्या रोषानंतर प्रशासकीय यंत्रणा आणि मंत्री कामाला लागले आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांनी आणि स्थानिक आमदारांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. पंकजाताई मुंडे, पालकमंत्री, जालना त्यांनी जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात पाहणी करून अधिकाऱ्यांना थेट बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. राम शिंदे, सभापती, विधान परिषद त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड तालुक्यांचा दौरा करून प्रशासनाला दोन दिवसात पंचनामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री त्यांनी नियमावर बोट ठेवले आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यास अतिवृष्टी जाहीर होते. त्यानुसार जिथे निकष पूर्ण होतील तिथे ओला दुष्काळ जाहीर होईल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. मेघना बोर्डीकर राज्यमंत्री त्यांनी राज्यात तीस जिल्हे बाधित झाल्याची माहिती दिली असून सरकारकडून शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळेल असे आश्वासन दिले आहे. विरोधकांची ओला दुष्काळ आणि कर्जमाफीची मागणी. या गंभीर परिस्थितीवर राजकारणही तापले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका करत राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे. आम्ही निवडून आल्यावर सरसकट कर्जमाफी करू असा शब्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला होता. तो त्यांनी पाळावा, असे सुळे म्हणाल्या. पठारेंचे विरोधकांना प्रत्युत्तर. विरोधकांच्या टीकेला भाजप आमदार गोपीचंद पडळकर त्यांनी प्रत्युत्तर दिले आहे. सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना सल्ला देऊ नये. राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत सक्षम आहेत. त्यांच्या वडिलांच्या काळात दुष्काळ पडल्यावर सहा सहा महिने पाणी टँकरसाठी आंदोलन करावे लागायचे. ती परिस्थिती आताच्या मुख्यमंत्र्यांनी बदलली आहे, असा टोला पडळकर यांनी दिला. एकंदरीत राज्यात अतिवृष्टीमुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. शासन स्तरावर पंचनाम्यांचे आदेश देण्यात आले असून प्रत्यक्ष मदत कधी मिळणार आणि ओला दुष्काळ जाहीर होणार का याकडे हवालदिल झालेल्या बळीराजाचे डोळे लागले आहेत.